हिंदी भाषा जी आहे ती अनिवार्य नसावी, पण ज्याला ती शिकायची आहे त्याला शिकण्याचं स्वातंत्र्य ते असावं. वयाच्या 25लाही हिंदी शिकू शकतो, परंतु त्या भाषा आत्मसात करताना आपल्या भाषेवर मातृभाषेचा प्रभाव असतो. तर मराठी भाषेची हिंदी भाषा कधीही गळचेपी करू शकत नाही. दोन भाषेच्या संघर्षातून दोन्हीही भाषेचा विकासच होतो. भाषेच्या संघर्षाने कधीही एका भाषेचा ऱ्हास होत नाही.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokmat.com मध्ये. मी प्रशांत बदाने. हिंदी सक्तीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या मुद्द्यामध्ये मनसेने आता उडी घेतलेली आहे. राज ठाकरेंनी आज राज्यभरातल्या शाळांना उद्देशून एक पत्र लिहिलं आणि त्यांनी हिंदीच्या सक्ती संदर्भातली भूमिका जाहीर केली. याच विषयासंदर्भात जळगावातल्या शिक्षण तज्ज्ञांना काय वाटतं, त्यांच्या मते हिंदीची सक्ती योग्य आहे का, पाल्यांना तीन भाषांची सक्ती झेपेल का, या अशा अनेक विषयांवर वार्तालाप करण्यासाठी आपल्यासोबत जळगावातले शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर संजय रणखांबे आहेत. हिंदी विषयाचे ते गाढे अभ्यासक देखील आहेत. आपण त्यांच्याशी या विषयासंदर्भात बातचीत करूया. शिक्षण तज्ज्ञ म्हणून तुम्ही या विषयाकडे कशा पद्धतीने पाहतात, ते योग्य आहे का?
शिक्षण तज्ज्ञ म्हणून किंवा हिंदी भाषेचा अभ्यासक म्हणून या संबंधी मी थोडंसं सांगू इच्छितो की 1968ला जी पहिली NEP आली भारतामध्ये, त्यामध्ये त्रिभाषा सूत्र अंमलात आलं किंवा लागू करण्यात आलं. त्यामध्ये पहिली भाषा म्हणून मातृभाषा, त्या त्या राज्याची जी काही मातृभाषा असेल त्या मातृभाषा, दुसरा विषय किंवा दुसरी भाषा म्हणून इंग्रजी भाषा आणि तिसरी भाषा म्हणून त्यांनी जी काही हिंदी भाषेचा जी आहे लागू करण्यात आली. त्यानंतर 1986 मध्ये दुसरी NEP लागू करण्यात आली. त्यामध्ये मातृभाषेला प्राधान्य देण्यात आलं, हिंदी भाषा 2 नंबरवर ठेवण्यात आली आणि तृतीय भाषा म्हणून इंग्रजी भाषेचा समावेश करण्यात आला. आज आपण NEP 2020 नंतर जी वेगवेगळ्या राज्यांनी NEP लागू केलेली आहे त्या अंतर्गत महाराष्ट्र सरकारने सुद्धा या संबंधी निर्णय घेतलेले आहेत किंवा घेत आहेत. हिंदी भाषा किंवा इतर मातृभाषेला NEP 2020 मध्ये प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने मातृभाषा मराठी किंवा जी काही त्या त्या राज्याची मातृभाषा असेल त्या मातृभाषेमध्ये शिक्षण प्राथमिक स्तरावरचं शिक्षण देण्यात यावं या संबंधी प्रावधान करण्यात आले. महाराष्ट्राची जर आपण हे केलं तर महाराष्ट्राच्या अनुषंगाने मराठी भाषेला प्राथमिक स्तरापर्यंत मराठीमध्ये शिक्षण देण्यात यावं, स्थानीय भाषा किंवा प्रादेशिक भाषा किंवा क्षेत्रीय भाषांच्या अंतर्गत हिंदी भाषेचा समावेश करण्यात आलेला आहे आणि तृतीय स्थानावर इंग्रजी भाषा समाविष्ट करावी या संबंधी शिफारस, ज्याला आपण म्हणतो शिफारस, NEP 2020 अंतर्गत करण्यात आली आहे आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे किंवा घेत आहे. आता प्रश्न हा उपस्थित होतो की हा निर्णय घेण्यामागे भाषा विद्यार्थ्यांना आत्मसात व्हावी, बहुभाषिक विद्यार्थी घडावेत आणि भाषेच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध व्हावा, आपल्या देशाचा जो काही नागरिक घडणार आहे तो भाषेमुळे कुठेतरी कमी पडू नये, या अनुषंगाने एक शिक्षण तज्ज्ञ किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे म्हणून मला असं वाटतं की कुठलीही भाषा शिकताना अनिवार्यता हा जो जे गुण आहे किंवा अनिवार्यता ही जी अट आहे ती नसावी, त्यामध्ये पूर्ण स्वातंत्र्य असावं. आणि आपण जर NEP पाहिलं तर त्यामध्ये NEP 2020 जे आहे ती आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य देत की त्या राज्याचा तो निर्णय आहे की त्यांनी ती भाषा शिक्षण देण्यासाठी किंवा शिक्षणासाठी अनिवार्य करावी का करू नये. त्यामुळे यातून काही प्रश्न उद्भवणे किंवा समस्या निर्माण व्हावी असं मला तरी वाटत नाही की हा विषय समस्या निर्माण करणारा किंवा संघर्ष निर्माण करणारा आहे. काही गोष्टी असतात ज्या राजकारणाशी संबंधित असतात, परंतु शिक्षण क्षेत्रामध्ये एवढे वर्षे आपल्या 1968 नंतरची पिढी जर आपण पाहिली तर 68 नंतरची पिढी इंग्रजी भाषा आणि हिंदी भाषा चांगल्या पद्धतीची बोलायची. 86 नंतरची पिढी मात्र इंग्रजी भाषेकडे थोडीशी जी आहे ती कमकुवत होताना दिसते आणि आता परत तीच समस्या निर्माण होऊ नये, हिंदी भाषेचा वाढता प्रभाव आणि आजच्या या बाजारामध्ये हिंदी भाषेच्या माध्यमातून मिळणारा रोजगार या संबंधी मला असं वाटतं की हिंदी भाषा जी आहे ती अनिवार्य नसावी, पण ज्याला ती शिकायची आहे त्याला शिकण्याचं स्वातंत्र्य ते असावं. मला अजून एक महत्वाची गोष्ट या संबंधी सांगावीशी वाटते की बाल मनोवैज्ञानिक जे आहेत किंवा वैज्ञानिकांच्या मते बालक हा वयाच्या 7 पासून 12 पर्यंत बहुभाषा आत्मसात करण्यासाठी अत्यंत परिपक्व असतो.
बरोबर.
वय वर्ष 12 उलटल्यानंतर त्याची इतर भाषा आत्मसात करण्याची क्षमता कमी होते.
म्हणून आपण वय 12 झाल्यानंतर किंवा वयाच्या 25लाही हिंदी शिकू शकतो किंवा इतर अन्य भाषा शिकू शकतो, परंतु त्या भाषा आत्मसात करताना आपल्या भाषेवर मातृभाषेचा प्रभाव असतो. म्हणून आपण जर आज राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारी जी मंडळी आहे ती जेव्हा एखाद्या तुमच्यासारख्या चॅनलला मुलाखत देते आणि हिंदीमध्ये बोलते तेव्हा आपल्याला वारंवार त्यांच्या हिंदी बोलण्यामध्ये मराठी भाषेचा प्रभाव जाणवतो. तेच जर वय वर्ष 12 असताना किंवा 7 ते 12 किंवा पहिलीपासून जर हिंदी विषय आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना असता तर आज राजकारणामध्ये सुद्धा वेगळं चित्र दिसलं असतं. कुठलाही राजकारणी एक दोन अपवाद वगळता आपल्या देशाचे, आपल्या राज्याचे जे काही 46-48 जे खासदार आहेत यांच्या हिंदीकडे जर जेव्हा मी एक हिंदीचा अभ्यासक म्हणून पाहतो तेव्हा मातृभाषेचा प्रभाव जाणवतो. मग हा जो प्रभाव आहे हा भविष्यात निर्माण होऊ नये म्हणून ज्याला इच्छा आहे, ज्याची भाषा, वेगवेगळ्या भाषा आत्मसात करू शकतात मुलं, त्यांची वैज्ञानिक जी काही क्षमता आहे तर ते स्वातंत्र्य त्यांना असावं असं मला वाटतं.
सर, निश्चितच भाषा शिकण्याची अनिवार्यता नसावी हे तेवढंच खरंय. पण आपण या विषयासंदर्भातला आता सद्यस्थितीमध्ये जो मतप्रवाह चालला आहे त्याच्यावर जर एक नजर टाकली तर असं लक्षात येतं की पहिलीपासून मराठी असेल, इंग्रजी असेल याचं शिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जात आहे. पण त्यात आता तिसरी भाषा म्हणून हिंदी टाकणं हे थोडं घाईचं होतंय, असाही काहींचा मतप्रवाह आहे. आणि याला लागूनच माझा दुसरा प्रश्न असा की महाराष्ट्र म्हटलं म्हणजे मराठी आली, मराठी अस्मिता आली, त्यामुळे मराठीचा एकीकडे तिला बळकट करण्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत, ते होताना दिसत नाहीत. असं असताना हिंदीची सक्ती का, असा देखील एक मतप्रवाह आहे.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सक्ती नसावी, पण सक्ती करण्यामागं काहीतरी कारण असतील, राजकीय कारण असतील किंवा मी त्याविषयी मी बोलू शकत नाही किंवा तो माझा प्रांत नाही, परंतु सक्ती नसावी असं मला तरी वाटतं. दुसरा मुद्दा आहे की हा जो दुसरा प्रश्न जो तुम्ही मांडला उपप्रश्न, ही मराठीची गळचेपी निश्चितपणे होऊ शकते यासाठी की भाषा कधीही एकटी येत नाही. जेव्हा आपण एखादी भाषा आत्मसात करतो तेव्हा त्या भाषेसोबत भाषा ही त्या त्या मूळ प्रांताचं, ती भाषा ज्या प्रांताची असेल त्या प्रांताचं कल्चर किंवा संस्कृती घेऊन येत असते आणि ती संस्कृती आपल्यावर एक प्रकारे प्रभाव निर्माण करेल किंवा आपल्या संस्कृतीला दुय्यम करेल, ही एक प्रत्येक पिढीमध्ये अशा पद्धतीची भीती असते आणि ती भीती आपण वर्तमानातून जात आहोत आणि हा जो एक भाषेचा जो संघर्ष आहे ती भीती यातून आलेली आहे की गळचेपी होईल. मग गळचेपी व्हायला जर आपण पाहिलं तर मराठी भाषेची हिंदी भाषा कधीही गळचेपी करू शकत नाही. का करू शकत नाही? जर आपण वयाचा विचार केला तर मराठी भाषा ही वयोवृद्ध आहे हिंदी भाषेच्या तुलनेमध्ये. मराठी भाषा ही हिंदी भाषेला वरिष्ठ आहे. त्यामुळे हिंदी ही सर्व भाषांना सामावून घेणारी आहे. त्यामध्ये त्या सर्व समावेशकतेमुळे कदाचित भविष्यामध्ये हिंदीचा प्रभाव महाराष्ट्रात वाढू शकतो. परंतु जर आपण साहित्याच्या दृष्टीने पाहिलं, नाट्य क्षेत्राच्या दृष्टीनं पाहिलं किंवा इतर क्षेत्राच्या दृष्टीनं पाहिलं आपण, तर मराठी भाषा ही भाषिक समृद्धतेच्या दृष्टीने अत्यंत समृद्ध आहे. हिंदी भाषा, मी अभ्यासक आहे हिंदीचा, हिंदी भाषा सर्वसमावेशक असल्यामुळे ती मोठी झालेली आहे. मग आपल्यालाही दोन भाषेच्या संघर्षातून दोन्हीही भाषेचा विकासच होतो. भाषेच्या संघर्षाने कधीही एका भाषेचा ऱ्हास होत नाही. ही गोष्ट आपण भाषेच्या विकासाचा जो इतिहास आहे तो जर आपण पाहिला तर ही लक्षात येतं. तर मला नाही वाटत की त्यातून गळचेपी होईल किंवा मराठीचा ऱ्हास होईल.
जर समजा हिंदी सक्ती झाली, सरकारने या विषयासंदर्भात एक पाऊल मागे नाही घेतलं, सारा विरोध झुगारला, तर माझा प्रश्न असा आहे की मुलांना पहिलीपासून हिंदी शिकवावी लागणार आहे, तर त्यासाठी तेवढं पोषक वातावरण आहे का? आणि जर नसेल तर त्यासाठी सरकारला काय करण्याची गरज आहे?
आता यातही आपण जर थोडंसं बारकाईने सर्व जर आपण पाहिलं, शिक्षण क्षेत्र जर आपण पाहिलं, आज सर्वसामान्य निम्न मध्यवर्ग ज्याला आपण म्हणतो, निम्न मध्यवर्गापासून केवळ निम्न वर्गच असा राहिलेला आहे जो ज्याला आपण काय म्हणतो, मजुरी करणारे शेतकऱ्यांची मुलं, शहरामध्ये जी काही झोपडपट्टी सारख्या भागामध्ये राहणारी मुलं, हीच मुलं आज ही वास्तविकता आहे आपल्या शिक्षण क्षेत्राची की ती मुलं सरकारी शाळेमध्ये आहेत. सरकारी शाळेमध्येच हिंदी सक्तीची होणार आहे. नर्सरी पासून इंग्रजी माध्यमांच्या शाळामध्ये, CBSE शाळांमध्ये आपल्याला नर्सरी पासून हिंदी भाषा ही कंपल्सरी दिसते. याकडे कुणाचंच लक्ष नाही. म्हणजे नर्सरीच्या मुलाला जर तुम्ही जळगाव शहराचा जरी अभ्यास केला, जेवढ्या काही खाजगी शाळा आहेत, विशेष करून इंग्रजी माध्यमांच्या शाळा आहेत, CBSE शाळा आहेत, त्या सर्व शाळांमध्ये हिंदी भाषा शिकवली जाते.
हिंदी बोलली.
आणि हिंदी भाषा शिकवण्यासाठी माझं असं म्हणजे एक अनुभवातून आलेलं वाक्य आहे. हिंदी भाषा ज्या व्यक्तीची मातृभाषा हिंदी नाही तो अतिशय चांगली हिंदी शिकवू शकतो. आपण जर फक्त लहजावरून वो अच्छी हिंदी बोल रहा है असं जर आपण म्हटलं, पण चांगली हिंदी बोलणे आणि चांगल्या हिंदीचा अभ्यास असणे किंवा हिंदीचा चांगला अभ्यास असणे या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. इतरांची भाषा शिकताना आपण जेवढे दक्ष असतो तेवढी स्वतःची भाषा शिकताना आपण दक्ष नसतो. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदी प्रांतापेक्षा अत्यंत क्षमता असणारी शिक्षक आहेत. म्हणजे याची कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील. त्यामुळं मला नाही वाटत की आपल्या इथे शिक्षकांची वानवा आहे. आपल्या देशात पूर्वीही चांगली शिक्षक होती आणि आजही सर्व विषयामध्ये चांगली शिक्षक आहेत.
माझा शेवटचा प्रश्न की आजही पालकांच्या मनामध्ये, म्हणजे आजची जी पिढी आहे ती विशेष करून इंग्रजीला प्राधान्य देणारी पिढी आहे. वैश्विक लँग्वेज म्हणून इंग्लिशकडे पाहिलं जातं. करिअरच्या दृष्टीने इंग्रजी आलीच पाहिजे असा अट्टहास पालकांचा देखील असतो. तर याच्यामध्ये तुम्ही हिंदीला कुठं पाहतात आणि हिंदी ही करिअरच्या दृष्टीने कितपत योग्य भाषा ठरू शकते?
निश्चितपणे हिंदी, आता तुम्ही मराठी आणि हिंदीची जर तुलना केली किंवा कुठल्याही भारतीय भाषेची आणि हिंदीची तुलना केली तर निश्चितपणे हिंदीमध्ये रोजगार जास्त आहे. हिंदीमध्ये रोजगार यासाठी जास्त आहे की हिंदीचा जो भौगोलिक विस्तार आहे तो अधिक आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला हिंदीचा रोजगार इतर भारतीय भाषेंपेक्षा अधिकच पाहायला मिळेल निश्चितपणे.
आपण बघू शकतो या चर्चेमधून एक बाब जी पुढे आली ती म्हणजे कुठल्याही भाषेची सक्ती नसावी, ती ऐच्छिक असावी, असाच काहीसा मतप्रवाह जो आहे तो डॉक्टर रणखांबे यांनी व्यक्त केलाय. याच विषयासंदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुमचीही काही मतं असतील तर ती कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर सांगा आणि पाहत राहा लोकमत.